नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं कार्तिक ॲग्रोटेक या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये झेंडू लागवडीची तारीख कशी ठरवावी त्याचीच माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून झेंडू लागवडीत काही शेतकऱ्यांना प्रश्न पडत आहे, तो म्हणजे झेंडू लागवड करण्याची तारीख कोणती? मित्रांनो, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवून देणारे झेंडू हे नगदी पीक आहे आणि या पिकाची लागवड हुकली तर आपण केलेला खर्च पण वसूल होत नाही. म्हणून कधी म्हटलं जातं की फवारणी व्यवस्थापन, लागवडीचा दिनांक आणि व्यवस्थित मार्गदर्शन ह्या 3 ते 4 गोष्टी झेंडू पिकात अतिशय महत्त्वाच्या आहेत. ह्या जर योग्य असतील तर झेंडू पिकात आपण लाखो रुपये कमवू शकता. पण हा कार्यकाळ चुकवून न देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे जी तुम्हाला झेंडू कधी लागवड करावा हा प्रश्न कधीच पडणार नाही. पहा, आता पहा शेतकरी मित्रांनो, झेंडू लागवडीच्या अगोदर आपल्याला दोन गोष्टी फिक्स करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे कोणत्या सणांना आपल्याला लागवड करायची आहे आणि दुसरं गोष्ट म्हणजे की कोणती व्हरायटी निवडायची आहे. व्हरायटी का निवडावी? कारण प्रत्येक व्हरायटीचा कार्यकाळ हा कमी जास्त असतो. उदाहरणार्थ जर आपण इंडस कंपनीचं अष्टगंधा प्लस हे घेतलं तर याचा कार्यकाळ हा 90 दिवसाचा आहे. काहींचा जवळपास 100 ते 110 दिवसाचा आहे. म्हणजे व्हरायटीनुसार त्याचा पिरियड हा बदललेला असतो, व्हरायटीनुसार काळ बदललेला असतो. म्हणून आपल्याला जर सण माहिती असेल आणि त्या सणाची तारीख माहिती असेल तर त्या तारखेपासून 90 दिवस अगोदर अष्टगंधा प्लस हे 90 दिवसाची व्हरायटी आहे, म्हणून जो सण आहे त्या तारखेपासून आपल्याला 90 दिवस पाठीमागे यावे लागेल.
आणि ती तारीख फिक्स करावी लागेल. उदाहरणार्थ आपल्याला गणपतीसाठी झेंडू लागवड करायची असेल तर 19 सप्टेंबर ही गणपती आगमनाची तारीख आहे, त्या दिवशी गणपती बसतात. या तारखेपासून आपल्याला 90 दिवस पाठीमागे यावे लागेल. मग यात 1-2 दिवस मागे होऊ द्या, पण त्यापेक्षा जास्त मागे पुढे होऊ देऊ नका. 2-3 दिवस जरी मागे पुढे झाले किंवा 5 दिवस जरी मागे पुढे झाले तर आपला प्लॉट हा 5 दिवसांनी किंवा जेवढे लेट होताल तेवढ्या दिवसांच्या पुढं आपला झेंडूचा प्लॉट हा चालू होतो आणि तेव्हा सण हे निघालेला असतो. त्यामुळे तंतोतंत तारीख लक्षात ठेवून आपल्याला लागवड करायची आहे. त्याचबरोबर दसऱ्याच्या वेळेस आपल्याला लागवड करायची असेल तर दसरा हा 15 ऑक्टोबर 2023ला असेल तर 15 ऑक्टोबरपासून मागे 90 दिवस कॅलेंडर आपले चालत यावे लागेल आणि जवळपास 15 जुलै 2023 ही आपली दसऱ्यासाठी झेंडू लागवडीची तारीख होते. म्हणजे 15 जून ही तारीख आपल्याला गणपतीसाठी योग्य आहे आणि दसऱ्यासाठी आपल्याला झेंडू लावायचा असेल तर 15 जुलै ही तारीख निवडावी. अशा पद्धतीने ह्या दोन तारखा निश्चित करावे. तर शेतकरी मित्रांनो, आता झेंडू लागवडीच्या तारीख माहिती झाल्या, परंतु झेंडू लागवड केल्यानंतर झेंडू पिकाला खते कोणती टाकायची, त्याचबरोबर फवारण्या कोणत्या करायच्या, अधिक उत्पादनासाठी आपल्याला कळी केव्हा खोडायची आणि वाऱ्यानं किंवा हवेनं आपला झेंडू खाली पडू नये, मोडू नये त्यासाठी भर केव्हा लावायची, तर असेच व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती मिळणार आहेत. त्यासाठी आपल्याला या चॅनलवरती तुम्हाला सदस्य व्हावे लागेल, सबस्क्राईब व्हावं लागेल. त्यामुळं आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा, सदस्य व्हा आणि शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओ आपल्यासमोर मिळत राहतील. भेटूयात पुढील अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.